त्यांनी असाही दावा करावा की मेट्रोही त्यांनीच बांधली, अटल सेतूही त्यांनीच बांधला किंवा सीसीटीव्ही मुंबई शहरात सुद्धा उद्धव ठाकरेंनीच लावलेत. मुंबईच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या सहा आठ महिने आधी हे अशा प्रकारचे मराठीचे मुद्दे पुढे करायचे.
मुळात या परिस्थितीत तुम्ही बीडीडीचं म्हणता, त्या एन एम जोशी मार्गवर बीडीडी चाळी पाडल्या आणि तिथे नव्या इमारती उभ्या राहिल्या. आता शिवसेना म्हणते त्यावेळेला गृहराज गृहनिर्माण मंत्री होते जितेंद्र आव्हाड, मुख्यमंत्री होते उद्धव ठाकरे, त्यांच्या काळामध्ये मुळात हा प्रकल्प म्हाडाच्या माध्यमातून करायचा असा निर्णय झाला. हा प्रकल्प तुमचा नव्हताच मुळात, तो शिवसेनेचा प्रकल्प आहे असा जो दावा केला जातो त्यावर तुमचं काय म्हणणं?
नाही, त्यांनी काय त्यांना दावे करायचे ते दावा करू शकतात. त्यांनी असाही दावा करावा की मेट्रोही त्यांनीच बांधली, अटल सेतूही त्यांनीच बांधले, अटल सेतूही त्यांनीच बांधला किंवा सीसीटीव्ही मुंबई शहरात सुद्धा उद्धव ठाकरेंनीच लावलेत. त्यामुळे मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा सुद्धा उद्धव ठाकरेंनीच मिळवून दिला. अशा प्रकारचे दावे ते सगळे करू शकतात, त्यांचे दावे त्यांना लखलाभ. परंतु सामान्य मुंबईकरांना हे माहिती आहे की गेल्या अकरा वर्षामध्ये या सेवा सुविधा इन्फ्रास्ट्रक्चर हे त्यांना कोणी पोचवल्या हे मराठी माणसाला माहिती आहे, मुंबईकरांना माहिती आहे. आणि याचं जे उत्तर आहे ना ते पुढच्या चार वर्षात चार महिन्यांमध्येच मुंबईकर त्यांना देणार आहे.
अगदी मराठी माणसाचा मुद्दा निघाला म्हणून मुळात भाजप मराठी विरुद्ध हिंदी हा वाद करून आपली राजकीय पोळी भाजू इच्छिते मुंबईमध्ये, असा एक आरोप भाजपवर केला जातो. तुम्ही आता मुंबईचे अध्यक्ष असाल, काय स्ट्रॅटेजी?
नाही, अजिबात नाही. असं आहे, मुंबईची भाषा ही मराठीच आहे आणि मुंबईमध्ये राहणारा कुठलाही व्यक्ती तो देशातल्या कुठल्याही कानाकोपऱ्यातून आला का न असो आणि तो मुंबईत राहतो, मुंबईमध्ये अनेक वर्षांपासून राहतो, मराठी भाषा बोलतो, तो सगळे मराठीच आहेत असं आम्ही मानतो. आणि त्यामुळे हे असं आहे की दर पाच वर्षांनी मुंबईच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या सहा आठ महिने आधी हे अशा प्रकारचे मराठीचे मुद्दे पुढे करायचे. परंतु असं आहे, आता ह्यांच्या ह्या सगळ्या षडयंत्रांना कोणी बळी पडणार नाही. कारण खऱ्या अर्थानं मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी मिळवून दिला. मराठी माणसाला बीडीडी चाळीतलं घर हे देवेंद्रजींनी करून दिलं. त्यामुळे मुंबईचा मराठी माणूस हा भारतीय जनता पार्टी सोबतच आहे आणि भारतीय जनता पार्टी आणि महायुतीलाच आशीर्वाद देईल.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.